ऑक्साईड ज्वेलरी ही आजकाल महिलांची पहिली पसंती आहे आणि महिला कोणत्याही प्रसंगी कोणत्याही ड्रेससोबत ते मॅच करू शकतात. सुंदर कानातल्यांपासून ते हेवी नेकलेसपर्यंत हे दागिने महिलांच्या सौंदर्यात भर घालतात. त्यामुळेच आजकाल सोने, चांदी किंवा हिऱ्यांपेक्षा अशा प्रकारच्या दागिन्यांकडे महिलांचा कल वाढला आहे. जेव्हा तुम्ही या प्रकारचे दागिने घेऊन जाता तेव्हा तुम्ही हे लक्षात ठेवले पाहिजे की ते कोणत्याही प्रकारचे परफ्यूम किंवा इतर कॉस्मेटिक्स उत्पादनांच्या संपर्कात येऊ नये. जर तुम्ही कॉस्मेटिक उत्पादनं वापरत असाल तर दागिने घालण्यापूर्वी मेकअप करा आणि ही उत्पादने पूर्णपणे सुकल्यानंतरच ऑक्साईड दागिने घाला. जास्त वेळ घामाच्या संपर्कात राहिल्यानेही या दागिन्यांचे नुकसान होऊ शकते. म्हणून घाम आणि कोणत्याही कॉस्मेटिक्स उत्पादनाच्या संपर्कात येऊ देऊ नये. हे दागिने हवेच्या संपर्कात आल्यावर तुमचे दागिने अधिक ऑक्साईडायझेशन होत असल्यास कोरड्या टूथ पावडर किंवा मऊ कापडाने त्यांची मूळ चमक पुन्हा आणण्यासाठी हलक्या हाताने स्वच्छ करा. टोमॅटो केचपच्या भांड्यात दागिने 5 ते 10 मिनिटे ठेवा, जेणेकरून डाग निघून जातील. टोमॅटोमध्ये असलेले ॲसिड ऑक्साईड्स दागिने नवीनसारखे दिसण्यास मदत करते. अशा दागिन्यांची चमक टिकवून ठेवण्याचा सर्वात जलद आणि सोपा मार्ग म्हणजे टूथपेस्ट वापरणं. यासाठी दागिन्यांवर पांढरे टूथपेस्ट लावा आणि कोमट पाण्याने धुवा. बेकिंग सोड्याने ऑक्साईड दागिने चांगले झाकून ठेवा आणि 30 मिनिटे तसेच ठेवा. ते कोमट पाण्याने धुवून टाका. बेकिंग सोड्यामुळे दागिने आणखीनच चमकतील.